स्वागत आहे WOHLAमध्ये. WOHLA म्हणजे महिला आरोग्य आणि जीवनोन्नती संघटना. ही संघटना U S A I D यांनी अनुदानित केलेली आहे आणि एफ एच एम एंगेज यांच्याकडून संचालित केलेली आहे. भारतात सर्वत्र संहिता सी जी एफ द्वारे कार्यान्वित केलेली आहे. महिला आरोग्य आणि पुनरुत्पादक कल्याण या सत्रात आपले स्वागत आहे. या सत्राचा उद्देश तुम्हाला निरोगी कसे राहायचे आणि आपल्या पोषण आणि पुनरुत्पादक आरोग्याची काळजी कशी घ्यायची याची थोडक्यात माहिती देणे हे आहे. मागील सत्रात तुम्ही उपलब्ध दीर्घ ॲक्टिंग रिव्हर्सिबल गर्भनिरोधक पद्धतींबद्दल शिकलात. तुम्हा सर्वांना कसे वाटते? आम्हाला असे वाटते की आम्ही आमच्या गरजांनुसार स्वतःचे निर्णय घेण्याच्या चांगल्या स्थितीत आहोत. लार्कवरील अप्रतिम स्पष्टीकरणासाठी धन्यवाद मॅडम. तर आता आपण महिला म्हणून निरोगी कसे राहायचे आणि स्वतःची काळजी कशी घ्यायची ते पाहूयात. हो, हे छान असेल. या सत्रात आम्ही खालील प्रश्नांची उत्तरे देऊ. महिलांच्या तंदुरुस्तीसाठी आणि आरोग्यासाठी पोषण का महत्त्वाचे आहे? संतुलित आहार म्हणजे काय? पौष्टिकतेची कमतरता टाळण्यासाठी कोणती मुख्य पोषक तत्वे आवश्यक आहेत? मासिक पाळी आणि पुनरुत्पादक आरोग्य राखण्यासाठी पोषण कसे मदत करते? लैंगिक संक्रमित संसर्ग म्हणजे काय? एस टी आय ची लक्षणे कोणती? एस टी आय टाळण्यासाठी सुरक्षित लैंगिक पद्धती काय आहेत? मग आपण निरोगी राहण्याची खात्री कशी करायची? नीट खाऊन मला वाटते. अगदी बरोबर. आरोग्य ही संपत्ती आहे हे तुम्ही ऐकलेच असेल. निरोगी राहण्याचा अर्थ असा आहे की तुम्ही तुमच्या आरोग्यामुळे किंवा तुमच्या कुटुंबाच्या आरोग्यामुळे काम किंवा शिक्षण चुकवू नका. लोह आणि कॅल्शियमची कमतरता असलेल्या आहारामुळे देखील थकवा आणि अशक्तपणा येऊ शकतो. पालेभाज्या देखील आपल्या अन्नाचा एक भाग बनवायला हव्यात.
पालेभाज्या किंवा लोह नसलेल्या आहारामुळे लोहाच्या कमतरतेमुळे ॲनिमिया होऊ शकतो. तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की बहुतांश डेटावरून असे दिसून आले आहे की भारतात प्रत्येक दुसरी महिला अशक्त आहे. गरोदर स्त्रिया आणि पौगंडावस्थेतील स्त्रिया अधिक संवेदनाक्षम असतात आणि अशक्तपणामुळे प्रभावित होतात. लवकर गर्भधारणा, एकापेक्षा जास्त गर्भधारणा आणि जास्त मासिक पाळी यामुळे अशक्तपणा आणखी गुंतागुंत होतो. अशक्तपणा आणि कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी ची कमतरता ही एक सामान्य आरोग्य समस्या आहे. विशेषतः ही समस्या जास्तीत जास्त महिलांमध्ये दिसून येते. निरोगी राहण्यासाठी मी काय खावे? पौष्टिकतेची कमतरता कशी टाळता येईल? प्रत्येकाला निरोगी राहण्याची इच्छा आहे हे जाणून आनंद झालं. मग आपण निरोगी राहण्याची खात्री कशी करायची? नीट खाऊन मला वाटते. याचा अर्थ असा की तुमचा आरोग्यदायी आहार आहे ज्यामध्ये तुमच्याजवळ उपलब्ध विविध तृणधान्ये, भाज्या आणि फळे समावेश आहेत. निरोगी राहण्यासाठी तुम्हाला चांगल्या अन्नावर अधिक खर्च करण्यासाठी श्रीमंत असण्याची गरज नाही. चांगले अन्न मिळवण्यासाठी तुम्ही काय खरेदी करता याविषयी तुम्ही निवड करू शकता. पुनरुत्पादक वयातील महिलांमध्ये अशक्तपणा सामान्य आहे. याचा सामना करण्यासाठी अधिक लोहयुक्त पदार्थ खा. दुबळे मांस, बीन्स, पालक आणि फोर्टिफाईड तृणधान्ये, बीटरूट, डाळिंब, लाल मांस, काळे बीन्स इत्यादी पदार्थाच्या सेवनास प्रोत्साहित करणे आवश्यक आहे. व्हिटॅमिन सी हे तुमच्या शरीराला आवश्यक असलेले आणखी एक महत्त्वाचे पोषक तत्व आहे. व्हिटॅमिन सीच्या सेवनाने लोहाचे शोषण वाढते. पेरू, संत्री, लिंबू, आवळा, टोमॅटो, हिरवी मिरची इत्यादी व्हिटॅमिन सी समृद्ध पदार्थाचा तुमच्या रोजच्या जेवणात समावेश करावा.
निरोगी राहण्यासाठी कॅल्शियम ही आणखी एक महत्त्वाची गरज आहे. उत्तम आरोग्य राखण्यासाठी कॅल्शियम समृद्ध अन्नाचा समावेश करणे महत्त्वाचे आहे. कॅल्शियम समृद्ध अन्नाची उदाहरणे म्हणजे काय असतील ते आपण जाणून घेऊयात. दुग्धजन्य पदार्थ, संपूर्ण तृणधान्ये, नाचणी, नट आणि तेलबिया, तीळ, चिया, फ्लेक्सीड्स, अक्रोड, शेंगदाणे, ब्रोकली, भेंडी, रताळे, ड्रमस्टिक्स, बदाम इत्यादी. हे कॅल्शियम समृद्ध अन्न हाडांचे आरोग्य आणि एकूणच आरोग्य राखण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. Vitamin D. विविध शारीरिक कार्यासाठी व्हिटॅमिन डी चे पुरेसे सेवन सुनिश्चित करणे आवश्यक आहे. व्हिटॅमिन डी समृद्ध अन्न म्हणजे चीज, यकृत, पिवळ्या अंड्यातील पिवळा बलक, मशरूम, फोर्टिफाईड दूध, तृणधान्ये आणि रस, मासे, माशांमध्ये सॅल्मन व ट्यूना. या व्यतिरिक्त सूर्यप्रकाशाचा संपर्क शरीरात व्हिटॅमिन डीच्या नैसर्गिक संश्लेषणात योगदान देऊ शकतो. जर आपण आहाराद्वारे ही कमतरता टाळू शकत नसलो तर काही वेळा केवळ आहाराद्वारे ॲनिमिया, कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी ची कमतरता दूर करणे शक्य नसते. म्हणून लोह आणि folic acid, vitamin C, calcium आणि व्हिटॅमिन डी पूरक आहार घेणे आवश्यक असते. पोषण आणि पुनरुत्पादक आरोग्य यांच्यात काही संबंध आहे का? मासिक पाळीच्या आरोग्याबद्दल काय? होय, मातृत्वासाठी चांगले पोषण असलेले शरीर तयार केले जाते. कुपोषित शरीरामुळे अशक्तपणा होऊ शकतो. ह्यामुळे इन्फेक्शनचं, प्रसवाच्या वेळी संघटनांचं व लहान जन्मवयाच्या बाल्याच्या मूल्यांचं वाढण्याचं शंका व शिशु मृत्यूचा अधिक संभाव्यता वाढण्याची शंका असू शकते. निरोगी शरीर आणि दोन गर्भधारणेमध्ये पुरेसे अंतर ठेवणे महत्त्वाचे आहे.
प्रथम गर्भधारणेस उशीर केल्याने एकूणच आरोग्य सुधारते आणि भविष्यातील गर्भधारणेसाठी आपण तयार होतो. आपण पुनरुत्पादक आरोग्याचा उल्लेख करीत होता. आपण आम्हाला अधिक सांगू शकता का? होय, अर्थातच. वैयक्तिक आणि मासिक पाळीच्या स्वच्छतेसह स्वच्छतेचे ज्ञान महिलांच्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. तडजोड असलेली स्वच्छता आणि असुरक्षित लैंगिक पद्धतींमुळे प्रजनन मार्गावरील संक्रमण आर टी आय, मूत्रमार्ग संक्रमण यू टी आय आणि सेक्शुअली संचारित संक्रमण एस टी आय होऊ शकतात. आपल्या पुनरुत्पादक आरोग्याचे रक्षण करण्यात प्रतिबंधात्मक रणनीती समजून घेणे आणि नियमित आरोग्य तपासणीचे महत्त्व समाविष्ट असणे. लैंगिक संक्रमण, ज्याला एस टी आय देखील म्हटले जाते, हे संक्रमण आहे जे लैंगिक क्रियाकलाप दरम्यान एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे संक्रमित केले जाऊ शकते. असुरक्षित लैंगिक संभोगात गुंतलेल्या कोणत्याही व्यक्तीस एस टी आयशी संपर्क साधण्याचा धोका असतो. एस टी आय होण्याचा धोका कमी करण्यासाठी लैंगिक क्रियाकलाप दरम्यान सातत्याने कंडोम वापरणे आणि लैंगिक भागीदारांची संख्या मर्यादित करणे महत्त्वाचे असते. जर तिने एस टी आय घेतल्याचा तिला शंका असेल, तर तिच्यासाठी आणि तिच्या जोडीदारासाठी त्वरित आरोग्य वैद्यकीय सल्लामसलत करणे महत्त्वाचे आहे. एस टी आयची लक्षणे काय आहेत? एस टी आयची विविध लक्षणे आहेत. एस टी आयच्या लक्षणांमध्ये सामान्यतः योनीतून स्राव, खाज सुटणे, वेदना, फोड, ओटीपोटात वेदना, लैंगिक संबंधात वेदना यांचा समावेश आहे. होय, आम्हाला कधीकधी ही लक्षणे जाणवतात. आम्ही हे कसे रोखू? हे रोखण्याचे काही मार्ग आहेत, जसे की कंडोमचा वापर, लैंगिक संबंधानंतर साफ करणे, लैंगिक संबंधानंतर मूत्र पास करणे, डचिंग टाळणे. आणखी एक सामान्य संक्रमण म्हणजे मूत्रमार्गात संसर्ग किंवा यू टी आय. यू टी आयच्या लक्षणांमध्ये काय समाविष्ट आहे ते पाहूयात.
लघवी करताना वेदना किंवा ज्वलन. वारंवार मूत्रविसर्जन. मूत्राशय रिक्त असतानाही लघवी करण्याची तीव्र इच्छा होणे. मूत्रात रक्त आहे. मांडी किंवा खालच्या ओटीपोटात दबाव किंवा क्रॅम्पिंग. यू टी आय आणि आर टी आयची शक्यता कमी करण्याचे अनेक मार्ग आहेत. दररोज पुनरुत्पादक क्षेत्र स्वच्छ करा. समोरून ते मागून स्वच्छ करा. सेक्स नंतर वीस मिनिटांच्या आत लघवी करा. भरपूर पाणी प्या, जेणेकरून द्रव नेहमीच आपल्या सिस्टीमद्वारे बाहेर जात असेल. लक्षात ठेवा, एस टी आय टाळण्यासाठी सुरक्षित लैंगिक पद्धतींचा सराव करा. लैंगिक क्रियाकलाप दरम्यान सातत्याने एस टी आय विरुद्ध संरक्षणासाठी कंडोम वापरा आणि लैंगिक भागीदारांची संख्या कमी करा. जर एखाद्या महिलेला एस टी आय झाल्याचा संशय असेल तर तिच्यासाठी आणि तिच्या जोडीदारासाठी त्वरित चाचणीसाठी जाणे महत्त्वाचे आहे. आता आपल्याला S T I, U T I आणि आर टी आय कसे टाळायचे याची जाणीव आहे. आपल्या सर्वांना कसे वाटते? छान वाटते. आम्ही आता आपले आरोग्य अधिक चांगले व्यवस्थापित करू शकतो. आस्क निवी ॲपवर मला ही माहिती सापडेल का? हो, ही छान सूचना आहे. तुम्हाला आस्क निवीवर अधिक माहिती सापडू शकते. आस्क निवी ॲप प्रविष्ट केल्यानंतर एक मेनू प्रदर्शित केला जाईल. एस टी आय बद्दल जाणून घेण्यासाठी चार टाईप करा आणि पाठवा. रोगांची यादी दिसून येईल. आपण जाणून घेऊ इच्छिता ती संख्या टाईप करा. तुम्हाला माहिती दाखवली जाईल. धन्यवाद.